नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आमदार सुधीरदादा गाडगीळ जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, सुबराव तात्या मद्रासी, अतुल माने, उदय मुळे, सचिन बावडेकर, शीतल कर्वे, माधुरी वसगडेकर, गणपती साळुंके, गौस पठाण, अक्षय पाटील, सुजित काटे आदी मान्यवर आणि पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सांगलीतील शिवतीर्थ येथेही सिद्धार्थदादा गाडगीळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.